आणि आता पाहणार आहोत पुन्हा एकदा सविस्तर विशेष. 16 आमदारांच्या अपात्रते प्रकरणी अध्यक्ष rahul narwekaरांना सुप्रीम कोर्टाकडून नोटीस बजावण्यात आली. या प्रकरणी उत्तर देण्यासाठी 2 आठवड्यांचा अवधी सुप्रीम कोर्टाकडून देण्यात आलेला आहे. पाहूयात याच संदर्भातला आमचा हा विशेष रिपोर्ट.
शिवसेनेतल्या 16 आमदारांच्या अपात्रतेच्या प्रकरणी विधानसभा अध्यक्ष rahul narwekaरांना सुप्रीम कोर्टानं नोटीस बजावली आहे. आमदारांच्या अपात्रतेसंदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली आहे. आमदारांच्या अपात्रतेचं प्रकरण तातडीनं निकाली काढण्याचा आदेश विधानसभा अध्यक्ष rahul narwekaरांना द्यावा अशी मागणी याचिकेमध्ये करण्यात आलेली आहे. शुक्रवारी सुप्रीम कोर्टात झालेल्या सुनावणीमध्ये कोर्टानं rahul narwekaरांना 2 आठवड्यांच्या आत उत्तर सादर करण्याचे आदेश दिलेत आणि यावरून आता राजकारण रंगलंय.
न्याय हा कालमर्यादेतच द्यावा लागतो. हा नैसर्गिक नियमाचा एक तत्व आहे. मग ते राजकारण असेल किंवा अजून काही असेल. मी हवा तेव्हा निर्णय देईन. या देशातल्या प्रत्येक व्यक्तीवर मर्यादा आहेत आणि त्या कायद्याच्या मर्यादा आहेत.
पण अजूनपर्यंत कुठलीही कारवाई राज्यामध्ये माननीय स्पीकरांनी सुरू केली नाही. अलीकडे आता काही नोटीस इश्यू केले हे आम्ही माध्यमातून ऐकलेलं आहे. 10 ऑगस्टला हे 90 दिवस पूर्ण होतात आणि शेड्यूल 10च्या आधारावर ही कारवाई त्याच्यामध्ये स्पष्ट होते.
आमदारांच्या अपात्रतेचं प्रकरण पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टात गेलेलं आहे. विधानसभा अध्यक्षांनी ठराविक वेळेत निर्णय घ्यावा अशी ठाकरेंच्या पक्षाची मागणी आहे.
मी आत्ताच मीडियामधनं असं मला समजलंय की जी याचिका दाखल केली गेली होती त्या याचिकेत माननीय सर्वोच्च न्यायालयाने नोटीस इश्यू केली आहे. ती नोटीस काय माझ्यापर्यंत अजून आली नाहीये. ती नोटीस प्राप्त झाल्यावर त्याचा अभ्यास करून उचित निर्णय घेऊ.
11 मे रोजी सुप्रीम कोर्टाच्या घटनापीठानं महाराष्ट्रातल्या सत्ता संघर्षावर निकाल दिला. त्यामध्ये विधानसभा अध्यक्षांनी रिझनेबल वेळेमध्ये 16 आमदारांच्या अपात्रतेचं प्रकरण निकाली काढण्याचा आदेश दिलेला होता. घटनापीठाच्या आदेशाला 2 महिने उलटून गेलेत, पण अद्यापही आमदारांच्या अपात्रतेचं प्रकरण प्रलंबित आहे. या पार्श्वभूमीवर 5 जुलैला ठाकरेंच्या पक्षानं सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केलेली होती. त्यानंतर 2 दिवसांनी विधानसभा अध्यक्षांनी ठाकरे आणि शिंदेंच्या शिवसेनेतल्या आमदारांना नोटीस बजावली होती. आता सुप्रीम कोर्टात हे प्रकरण गेल्यामुळं कोर्ट काय निर्णय देणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलेलं आहे. Bureau report, news 18 Lokmat.